प्लेसमेंटमध्ये डॉ. जे. जे. मगदूम अभियांत्रिकी अव्वल, 444 विद्यार्थ्यांची नामांकित कंपनीत निवड. डॉ. जे. जे. मगदूम अभियांत्रिकी विद्यालयात वेगवेगळ्या विभागात शेवटच्या वर्षात शिक्षण घेणाऱ्या 600 विद्यार्थ्यांपैकी तब्बल 444 विद्यार्थ्यांची देशातल्या वेगवेगळ्या भागातील नामांकित कंपनीत निवड झाली आहे. विद्यालयाच्या ट्रेनिंग प्लेसमेंट विभागाने भरीव कामगिरी करत ऐतिहासिक यश मिळवले आहे. त्यामुळे विद्यालयाच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला असल्याचे मत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए. के. गुप्ता यांनी दिली. ते म्हणाले, विद्यालयात प्लेसमेंटसाठी देशभरातील नामांकित कंपन्या सहभागी झाल्या होत्या. विद्यालयाने विशेष परिश्रम घेत विद्यार्थ्यांची करिअर वृद्धी घडवून आणली आहे. Civil engineering, mechanical engineering, computer science, electronic and telecommunication व इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विभागातील विद्यार्थ्यांसाठी जवळपास 110 नामांकित कंपन्यांनी भेट दिली. या सर्वच विभागातील जवळपास 444 मुलांची कंपन्यांनी निवड केली असून विद्यार्थ्यांना चांगल्या कंपनीत नोकरी मिळाली आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी विद्यालयाने उज्ज्वल कामगिरी केली असून कामगिरीत सातत्य राखण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे त्यांनी सांगितले. जे. जे. मगदूम अभियांत्रिकी विद्यालयाने गेल्या 25 वर्षापासून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण आणि नोकरीची हमी दिल्याने या विद्यालयाकडे विद्यार्थ्यांचा ओढा वाढला आहे. अनुभवी प्राचार्य, उत्कृष्ट व्यवस्थापन या जोरावर भविष्यकाळातही संस्था दर्जेदार आणि नोकरीच्या हमी देण्यासाठी कटिबद्ध राहील, असा विश्वास संस्थेचे अध्यक्ष विजयराज मगदूम, उपाध्यक्षा ॲडव्होकेट सोनाली मगदूम यांनी व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
आज मला अतिशय अभिमानाने डिक्लेअर करायला आवडते की Dr. J. J. Magdum College of Engineering, Jaysingpur यांनी 2016-17 वर्षात 444 नोकऱ्याच्या प्लेसमेंट मुलांना ऑफर केलेले आहे. हे शिवाजी विद्यापीठात एक उच्चांक आहे आणि गेल्या वर्षी आम्ही 350 मुलांना प्लेसमेंट दिले होते. यावर्षी 444 पर्यंत पोहोचावं असा, 400 पर्यंत पोहोचावं असा आमचा धोरण होता, पण आमच्या डिपार्टमेंटनी 444 प्लेसमेंट मिळवून दिल्यात. त्याच्यात डिपार्टमेंट वाईज बघितला तर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना 58, मेकॅनिकल इंजिनिअरिंगला 117, इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगला 55, कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगला 88, इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन इंजिनिअरिंगला 86 आणि ITला 40 असा 444. आणि याच्यात मला खूप आवडते बोलायला की कम्प्युटर आणि IT या दोन विभागाला 100% मुलांचा प्लेसमेंट झाल्यात आणि इलेक्ट्रॉनिक्स आणि ENTC विभागात जवळपास 85% मुलांना प्लेसमेंटची सोय करून देण्यात आलेली आहे. तर हे ग्रामीण भाग, पर्टिक्युलरली शिरोळ तालुका यांच्यासाठी आम्हाला याचा अतिशय आनंद काय होतो की अतिशय खेडेगावातून गरीब फार्मर्स आणि शेतकरी यांचे मुलांना आपण आज इतक्या नोकऱ्या देऊ शकलो याचा आपल्याला अभिमान वाटतो. आणि यावर्षी हायेस्ट प्लेसमेंट पॅकेज आपल्याकडे 7,20,000चा गेला आणि आमच्या महाविद्यालयात 1.5 लाखापेक्षा कमी पगार देणाऱ्या कंपन्याला आम्ही कॉलेजला बोलवत नाही. तर या सगळ्यासाठी आमच्या dean III doctor SB. Patil madam, TPO Prasad Malge, ट्रेनिंगचे head Ajay Shah, सर्व HOD, deans आणि संस्थेचे चेअरमॅन श्री विजयराज मगदूम आणि व्हाईस चेअरपर्सन ॲडव्होकेट मिसेस सोनाली मगदूम यांची गायडन्स मिळाली आणि यांच्या गायडन्सच्या अंडर आपल्याला हे यश मिळवता आला, याचा मला अभिमान आहे.
डॉक्टर गुप्ता जे आपले प्राचार्य आहेत डॉक्टर जे. जे. मगदूम इंजिनिअरिंग कॉलेजचे, त्यांनी आत्ता सांगितलं की यावर्षी शिवाजी विद्यापीठात सगळ्यात जास्त प्लेसमेंट मिळवणारे आपले डॉक्टर जे. जे. मगदूम इंजिनिअरिंग कॉलेज, हेच कॉलेज सिद्ध झालेलं आहे की सगळ्यात जास्त प्लेसमेंट ह्या भागातलं ते देऊ शकतात आणि मॅक्झिमम पॅकेज असलेलं प्लेसमेंट आपण दिलेलं आहे. त्यासाठी आमचे प्राचार्य आणि आमचे सगळे शिक्षक वर्ग अहोरात्र झटलेले आहेत. अकॅडमिकमध्ये सुद्धा विद्यापीठात पहिल्या 4-5 रँकमध्ये आपले विद्यार्थी येतात आणि ही परंपरा कायम अखंडपणे कायम त्यांनी चालू ठेवलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि ह्या भागात आमच्याकडे बऱ्यापैकी शेतकरी वर्गाची मुलं चांगले शिक्षण घेत आहेत आणि बरीच मुलं परदेशात वास्तव्याला गेलेले आहेत, परदेशात शिक्षण घ्यायला गेलेले आहेत. तसेच भारतातसुद्धा चांगल्या कंपनीमध्ये आपण आपल्याद्वारे नोकरी त्यांना मिळवून दिल्यामुळे त्यांचा सगळं संसार उभा राहिलेला आहे आणि त्यामुळं त्यांची प्रगती झालेली आहे. आणि खरं म्हणजे हे सगळं करत असताना अहोरात्र मेहनत आमच्या लोकांनी घेतलेली आहे. आता सध्या आमचा अजून एक ह्या वर्षी एक उद्देश आहे की ज्या खेडेगावात आमची बस जात नाही त्या सगळ्या खेडेगावात आम्ही बस पाठवून तिथली मुलं आमच्या कॉलेजमध्ये कसे त्यांना येता येईल, त्यांची सुविधा कसे देता येईल हे आम्ही बघणार आहे ह्यावेळी प्राधान्याने. आणि आपल्या तालुक्यात आणि आसपासच्या खेडेगावातले मॅक्झिमम मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं इथून सुद्धा पुढच्या काळात आम्ही काम करणार आहे.